या बायकुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, या बायकुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. हा
मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर, मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर.
या जुन्याच्या रानात बया बया दिसती पांढर, या जुन्याच्या रानात बया बया दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर, मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर.
इथे चप्पल स्टँड आहे. वस्त्र प्रसाद केंद्र येथे देणगी स्वीकारल्या जातील. खोबरेल तेल विक्री सुरू आहे. स्नान व शौचालय हे साईडला शॉप्स आहेत. बाळूमामा बुंदी लाडू प्रसाद. हे समोर दर्शन मार्ग. सकाळचे नऊ वाजून सहा मिनिटं झाले आहेत आणि ही लाईन तुम्ही पहा, किती लोकांची आस्था, किती ओढ आहे बाळूमामाबद्दल हे तुमच्या लक्षात येईल. हे बघून ही सतत दिवसभर ही लाईन चालू असते. पुढे लाईन पाहिली ना तितकीच माझ्या मागे पण तेवढीच लाईन आहे.
या डोंगर वनात कसी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
खेळती कोकर हो बाळू मामाची लेकर, खेळती कोकर हो बाळू मामाची लेकर.
या डोंगर वनात कसी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
खेळती कोकर हो बाळू मामाची लेकर, खेळती कोकर हो बाळू मामाची लेकर.
या बायकुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, या बाई तुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू
मेन मंदिर हे आहे बाळूमामाचं. आणि हे
बाळू मामाची मेंढर. हा
मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर, मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर.
हा बाळूमामा देवालयाचा परिसर तुम्ही पाहताय. हे लोक हे लांबून लांबून पहाटे आलेले असतात, ते थोडेसे रेस्ट आता करत असतात. आणि ह्या जमिनीचं पावित्र्य किंवा ह्याचे व्हायब्रेशन आहे ते ते घेत असतात, ते व्हायब्रेशन्स. आता मी तुम्हाला म मंदिराचं मेन एंट्रन्स दाखवतो.
आदमापुराचे बाळू मामा त्यांचा आम्हाला आधार, आम्हाला आधार सुखाचा झाला संसार.
आम्हाला आधार सुखाचा झाला संसार, आम्हाला आधार सुखाचा झाला संसार.
आदमापुराचे बाळू मामा त्यांचा आम्हाला आधार, आम्हाला आधार सुखाचा झाला संसार.
आम्हाला आधार सुखाचा झाला संसार, आम्हाला आधार सुखाचा झाला संसार.
या बाई तुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, या बाई तुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. हा
मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर, मामाची मेंढर हो बाळू मामाची मेंढर.
विष्णुदास गाण किती गातो या जोमात, महेशनाथा रणजीत जोडतोय हात.
जोडतो या हात आम्ही जोडतो या हात, जोडतो या हात आम्ही जोडतो या हात.
विष्णुदास गाण किती गातो या जोमात, महेशनाथा रणजीत जोडतोय हात.
इथे धान्य जमा केलं जातं. हे बघा, ही नाचणीचं पोतं दिलं. इकडे शेतकरी येतात ना, ते एक बाळूमामासाठी किंवा बाळूमामाच्या भक्तांसाठी शिदा म्हणून यासाठी बघा ते समोर तुम्हाला गूळ दिसतोय, भात दिसतोय.
नमस्कार काका, नाव काय तुमचं?
माझं नाव सखाराम दत्तात्रय माने, पिंपळगाव बुद्रुक, कागल तालुका.
किती वर्षापासून आहात तुम्ही इथे?
इथं मी आता तीन आठवडे आले, ते दोन आठवडे आले.
दोन आठवडे झालेत.
हा
कसं वाटतं इकडे? कसं लोकांची ना लोक एकदम भक्तिभावाने येतात.
हा अगदी ओके वाटतंय. हा, भक्तिभाव जास्त.
हां, त्यांना त्यांच्या श्रद्धेचं फ
ज्याच्या ज्याच्या इच्छा, कोण सहा महिने राहतोय, कोण पाच महिने राहतोय, कोण वरीच राहतोय, असं आहे ते.
हां, त्यांना त्यांच्या श्रद्धेचं फळ मिळतं.
सर्द सर्द्याचं आणि मेवा खाला तर हे मिळतोय, सेवा केली तर मेवा मिळतोय.
हां हां, सेवा, तुम्ही फार चांगली सेवा करताय लोकांची.
हा हा हो
हां, आणि बाळूमामांच्या दारी सेवा करणं फार मोठी गोष्ट आहे.
हा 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 काय आहे?
हे लोक आपल्या पद्धतीने शिदा शिदा देत असतात. काका, नाव काय तुमचं?
बाळासू पाटील.
बाळा बाळासू पाटील.
बाळासू पाटील. हां
तुम्ही इकडचेच राहणारे आहात का?
हां.
कधीपासून आहात तुम्ही इकडे?
आता आम्ही आहे सहासष्टपासून आम्ही सेवाच करतोय.
अरे बापरे, म्हणजे सुरुवातीपासून जवळजवळ होतं. हां, त्यावेळेला काहीच नव्हतं रे इथे. काय कसं होतं इकडचे?
पूर्वी एकदम काय हे होतं, एवढी काय वस्ती नव्हती, आता व- भरपूर वाढलेली आहे.
हां, आता लोकांचा ओघ असतो इकडे.
लोकांचा ओघ.
हां हां. आणि काय सांगाल तुम्ही बाळूमामांबद्दल काय सांगाल?
बाळूमामांचा पूर्वीपेक्षा आता महिमा जास्त वाढलेला आहे.
हां,
त्याच्यामुळं सगळ्या जगातले लोक इथं नाही.
लोकांचा अनुभव काय सांगतात लोक तुम्हाला?
अनुभव प्रत्येकांना हे मिळते,
हां, अनुभूती होते त्याची,
अनुभूती सगळ्यांना मिळते आणि साक्षात आहे ते
हे पुढे जन्माला जाते, पुन्हा मिळतोय, दान देतात माणसं.
साक्षात आहे ते, बरोबर. आणि श्रद्धेने तुम्ही एखादी गोष्ट केली का त्याचं तुम्हाला फळ मिळतंच.
त्याचं फळ मिळतं, ताबडतोब मिळतं.
बरोबर, नक्कीच नक्की.
सेवा करणाऱ्याला फळ मिळतंय, बकरी राखणाऱ्याला फळ मिळतंय, सगळ्या गोष्टी तिथे आहे.
हां, करेक्ट करेक्ट. चालेल,
तर प्रामाणिकपणे सेवा करणे हे महत्त्वाचं.
हे महत्वाचं आहे. बरं, धन्य.
एवढं महत्व आहे, एवढं महत्व आहे.
हा, बरोबर.
प्रामाणिकपणे का नाही सेवा केली का नाही त्यामुळे मिळतोय.
इथं असं हे कोण नाही बा, मालक एक आहेत, सगळे ज्यांचे सगळे सेवेकरी आहेत, ह्यांच्यावर सगळे चाललेले आहे.
हां हां हां, सगळे सेवेकरी आहेत. हां
मोठा बारका एकच सगळं,
होय, पडेल ते काम करणे, भेदभाव करणे.
हां हां, भेदभाव नाही काही.
भेदभाव नाही.
हां साहेब,
मोठा साहेब
आपलं नाव काय सर?
पांडुरंग
पांडुरंग काय?
पांडुरंग दामू दाडे, राहणार वाकळे, तालुका माहूर, जिल्हा सोलापूर.
राहणार आहे? अच्छा, तुम्ही कधीपासून आहे साहेब इथे?
मी गेल्या वर्षी आषाढ महिन्यापासून आहे.
हां हां, कसा अनुभव तुमचा?
अनुभव आहे मामाचा अनुभव आहे म्हणतो थांबलोय मी.
हा ना, किती दिवस तुम्ही राहिला तिथे?
मी मग काय आषाढ महिन्यापासून आणि बकऱ्यामध्ये चार वर्ष काढली.
सहा महिने.
चार वर्ष काढले.
आता वर्ष काय झालं नाही अजून.
हां.
येतो जातो, पण या चार महिन्यात चार महिन्याला आता गावाकडे गेलो नाही तर थांबलो.
हा ना, म्हणजे अ, त्या अनुभूतीशिवाय सोय एवढा माणूस कोण वेळ देणार नाही.
हो, मामाने आपल्याला बोलवून घेतलं सेवेला
हां.
नवीन आणि
स्वप्नामध्ये सांगून, आणि येताना तुमच्या हातात आहे म्हणले, जाताना मी जा म्हणल्याशिवाय जायचं नाही असं बोलून घेतलं सेवेला.
हां ना, बापरे, ग्रेट. अच्छा, एकदम समाधान वाटतं पण तुम्हाला.
हो, समाधान म्हणजे समाधान आहे म्हणून तर थांबलो ना.
हां, बरं, चालेल, धन्यवाद. ही दर्शनासाठी लाईन ला लागलेली आहे, लाईन चालली आहे.
या बाई तुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, या बाई तुन्याच्या
कोणाला विचारावं?
पुजाऱ्याला पुजाऱ्याला विचारायचं म्हणजे नाही नाही वॉचमॅनला विचारायचं पुजारी कुठे आहे म्हणून, कुठे भेटेल म्हणून.
हां हां, त्यांच्या हां त्यांना माहीत असेल. ओ हां,
हां
नाही ते काय ते काय बोलतात आहेत की वॉचमॅनला माहिती असते सगळी एकदम.
हां, गावासारखं विचारा, आम्ही अर्ध अर्ध बोलणार काय कामाचं आहे म्हणून वॉचमॅनला म्हणायचं.
हां, अच्छा, चालेल.
पुंडलिक नामदेव शिंदे,
हां, राहणार
चोराखळी, उस्मानाबाद जिल्ह्यात आहे.
कुठं आलं? उस्मानाबाद जिल्ह्यातून. अच्छा, तुम्ही हे आता जगभरात जाणार आहात, तुम्ही व्हायरल होणार आहात, लोकांना माहिती होणार आहे तुमची, सगळेजण लोक तुम्हाला बघणार, सगळं महाराष्ट्रात नाही, ज्या भा- भारताच्या बाहेर सुद्धा.
हां हां, कुठं? महाराष्ट्रात? बरं,
हां, ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
तुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर
साहेब, प्रसादालयाचं काय टायमिंग असतो इथे?
सकाळी साडे अकरा ते दोन आणि संध्याकाळी आठ ते दहा.
आठ ते दहा. काय नाव काय आपलं?
माझं नाव संतोष सुतार.
अच्छा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
बाळू मामाची मेंढर. हा.
दादा, तुम तुमच्याशी जरा बोलायचं होतं.
हां, बोला ना.
अ, मला थोडी माहिती हवी होती. हां, तर ते- त्याच्याबद्दल जरा सांग.
हां, मामांचं जे पाठीमागचं जे कुटुंब होतं ते अतिशय गरिबीचं आणि हलाखीचं होतं.
हां हां हां
मामा हे मूळ अरभावी गावचे आणि त्यांचं जे कुटुंब होतं उदरनिर्वाह करण्यासाठी अक्कोळ गावामध्ये आले आणि अक्कोळ गावामध्ये मामांचा जन्म झाला.
हां हां
माम हां, अरभावी गावचे.
अरभावी गावचे ते. हां.
तर मामांचा जन्म अक्कोळ गावामध्ये झाला. तर अक्कोळ गावामध्ये आता त्यांच्या आता तिथं जन्मस्थळात छोटंसं घर वगैरे हे पावित्र्य असं तिथं जपलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला सर्वांना पाहता येईल त्याच्यामध्ये.
हं.
तर मामांचा जन्म ज्यावेळी अक्कोळमध्ये झाला त्यावेळी उदरनिर्वाहासाठी आलेलं जे कुटुंब होतं त्यांनी मामांचं पालनपोषण वगैरे चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला.
अच्छा. हां.
तर बाळूमामा हे जे असे होते की हे अवतारी पुरुष होते, देव अवतारी होते, संत होते, साधू होते, मुनी होते, योगी होते.
बरं. बरोबर. अच्छा.
ज्यांना ज्यांना म्हणजे जसं वाटलं तसं मामाने त्याच्यामध्ये त्यांना हे करत दिले, दाखवत गेले.
हां हां.
मामांचं लहानपणी इतर मुलांच्यासारखं झालेलं नव्हतं. तर मामा असे होते की एक वेगळ्या पद्धतीचे एक लहान बाळ होतं. त्यांचा जन्म हा दसऱ्याच्या एकादशी आपली येते, विजयादशमी दसरा, त्याच्यानंतर एकादशी आणि एकादशीनंतर दुसऱ्या वेळी जे जी द्वादशी असते त्या दिवशी दुपारी चार वाजून तेवीस मिनिटांनी मामांचा जन्म झाला.
अच्छा.
आणि मामांचा जे उत्सव होतात ते तिथीनुसारच होतात आणि हा जन्मकाळ चार वाजून तेवीस मिनिटांनी द्वादशीला झालेला आहे. आणि मामांचं चरित्र जर सांगायचं झालं तर मामा लहानपणापासून पाळण्यातच पाय दिसतात अशा पद्धतीनं त्यांच्या आईला मामा हे फार मोठे कोणतरी व्यक्ती आहे, हा महात्मे आहेत, संत पुरुष आहेत, सत्पुरुष आहेत असंच दिसून यायला लागलं.
महात्मे संत पुरुष
आणि त्या पद्धतीनं तिने मामांचं पालनपोषण करण्यासाठी चालू केलं. जसजसे मामा मोठे मोठे होत गेले त्यावेळी त्यांचा पारंपरिक जो व्यवसाय मेंढ्या राखणं वगैरे हा त्यांचा असायचा. खरं मामा शाळा फारसं गेले नाहीत, शाळेला शिक्षणासाठी त्यांना रस दाखवला नाही.
हं, हं,
तर मामांचा लहानपणींचा काय असायचा उद्योग, उद्योग याचा अर्थ खेळ काय असायचे, तर मामा दुसरी मुलं खेळत असताना मामा झा उंच झाडावर चढून बसायचे, काट्या गोट्यावर झोपायचे आणि कुठेतरी एकटक ध्यान लावून बसायचे.
हं. हा, अच्छा.
मग असं झालं की लोक त्यांच्या आईवडिलांना हे व्हायला लागलं की बाबा क्या सगळी मुलं खेळतात, सगळी मुलं हे करतात, तर मामा हे वेगळ्या पद्धतीनं का वागतात, वेग वेगळं का वागतात, जराची चिंता वाटायला लागली.
हां, वेगळं पण दिसायला लागलं. हां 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 हां
मग ह्या देवाकडे भूत काढायला जावा, त्या दो ह्याच्याकडे वेळ हे काढायला जावा. तर खरं तर मामा हे ध्यान करून बसत होते.
हां हां
त्यांना माहिती होतं की माझा जो जन्म आहे, माझं जे काम आहे, जे माझं जे कार्य आहे ते वेगळ्या पद्धतीचं कार्य आहे आणि ते कार्यासाठीच मी इथं जन्म घेतलेला आहे. आणि ह्या विभागाचा किंवा ह्या भूमीचा, ह्या भारतभूमीचा असेल, ह्या जगाचा असेल, हे ह्या सगळे हे करणं हे त्याचवेळी त्यांच्या ह्याच्यामध्ये चालू होतं.
हां अच्छा. हां
असं काम करण्याचे मामा जसजसे मोठे व्हायला लागले तसे मामांना त्यांच्या घरातल्या लोकांनी एके ठिकाणी शेजारच्या गावामध्ये एक जैनाच्या घरामध्ये गडी म्हणून ठेवलं, चाकरीसाठी ठेवलं.
हां हं. अच्छा.
तर मामाने ते अतिशय चांगल्या पद्धतीची चाकरी करण्याचं काम केलं.
हं.
तिथला जे प्रसंग आहेत ते आपल्याला पुस्तकामध्ये, मामांच्या चरित्रामध्ये आपल्याला मिळू शकतात, वाचू शकतात.
वाचायला मिळेल.
त्याचे विस्तृत असं विस विवेचन मी आता इथं करू शकत नाही.
हं.
हीच एवढी माहिती तुम्ही ते पुस्तक घेऊन वाचू शकता.
बरोबर. ते माझ्या श्रोत्यांना ही माहिती नक्कीच आवडेल आणि अ, तेही इकडे अ, ये- यायचा हे हे करतील, अ, प्रयत्न करतील.
हां हां हां.
अ, आपलं नाव काय सर?
माझं आनंदराव पाटील, आदमापूर माझं गाव, आनंदराव पाटील.
आनंदराव पाटील, आदमापूर. अरे कोणत्या तालुक्यामध्ये येत आहे?
हे तालुका भुदरगड येतोय, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा. आणि यांचा उत्सव कधी असतो मामांचा?
हां, मामांचा उत्सव साधारणतः भंडारा उत्सव असतो.
हा रंगपंचमीला म्हणजे चालू होतो उत्सव.
हां.
रंगपंचमीनंतर दुसऱ्या दिवशी षष्टीला जी वात घातली जाते ती एकादशीला जागर असतो, द्वादशीला महाप्रसाद असतो आणि त्रयोदशीला सोहळा असतो.
हां.
हा मुख्य मामांचा उत्सव असतो.
हां.
त्या उत्सवामध्ये अन्नदानाचं काम होतं आहे. त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं धार्मिक उत्सव, ढोलवादन असेल, भजन कीर्तन असेल, प्रवचन असेल, हा धार्मिक उत्सव मोठ्या प्रमाणात होतात. त्या असं होतात. आणि आसपासच्या भागातील आणि महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातील असंख्य लोक, जवळजवळ पाच ते दहा लोक लोक की उत्सवामध्ये सहभागी होतात. आणि साधारणतः नऊ ते दहा दिवस हा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला जातो.
खूप छान, खूप छान.
हां
पाटील साहेब, मला एक विचारायचं होतं की ही आदमापूर भूमी आणि बाळूमामा यांचा काय हे नातं काय आहे याचं?
हां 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 तसं आमचं फार पुण्य आहे आदमापूरवाल्यांचं आणि आम्ही खूप खूप भाग्यवान आहात की हे देवावतारी बाळूमामा आमच्यासाठी लाभलेत आणि आमच्या पिढ्याने पिढ्या इथून समृद्ध करण्याचं काम आणि सांप्रदायिक असेल, पारमार्थिक असेल, ह्याची उंची गाठण्यासाठी मामाने जे आम्हाला योगदान दिले ते आम्हाला म्हणजे आम आम्ही पुण्यवान आहोत म्हणूनच आम्हाला हे भेटलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे संत सांगत असताना किंवा देवावतारी सांगत असताना लोकांना चमत्कार सांगणं गरजेचं आहे आणि चमत्काराशिवाय लोक देव मानत नाहीत. म्हणून मामांचं आणि आदमापूरचं नातं काय हे सांगायचं झालं तर मामा बकरी चारण्यासाठी मामांचा जो काय लोकअर्पण जे होतं, लोकसेवेचं जे काम होतं ते काम मामाने चालू केलं, ते आदमापूरमध्ये चालू केलं.
बरोबर. हं. हं. हं, हं.
सांगायचं झालं तर असं होईल की मामाचा जीवन प्रवास असा असायचा की बकरी चारण्यासाठी कर्नाटक लिंगापूर आणि पश्चिमेकडं आदमापूर ह्या पट्ट्यामध्ये मामा बकरी चारत असायचे.
हं.
आणि दिवाळीच्या दरम्यान आदमापूरला मामा येत होते. आणि आदमापूरला आल्यानंतर मामा की दड्डीवर इथं येऊन ते बकऱ्यांचा तर वगैरे बसून अशा पद्धतीनं मामा ते बकरी वगैरे चारत आणि अशाच ब बकरी चारत असताना मामांची आणि आदमापूरकरांची घट्ट अशी नातं जमत गेलं आणि ह्या नात्यातनं मामांचा आदमापूरबद्दलचा ओढा निर्माण झाला. आणि ज्यावेळी मामाने हे अवतार कार्य संपवायचं ठरवलं त्यावेळी मामा लिंगापूरमध्ये होते आणि लिंगापूरमध्ये असताना मामांना मामाने निरोप आदमापूरकरांना दिला की बाबा काय करा की मला नेण्यासाठी आदमापूरला या.
हं.
त्यावेळी मामा आदमापूरमध्ये आले आणि मामाने आदमापूरमध्ये समाधी घेण्याचा निर्णय घेतला. आणि आता जे तुम्ही पाठीमागं बघता ही मामांची संजीवन अशी समाधी आहे. आणि मामाने एकोणीसशे सहासष्टला समाधी घेतली. त्यानंतर आदमापूरकरांचा जो काय उत्कर्ष असेल, मग तो धार्मिक असेल, भक्तिमय असेल, आर्थिक असेल, हा मामांच्याच यांच्यामुळं हा अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीनं होत गेला. आता सांगायचं झालं तर मामाने एक दोन तीन भविष्य आदमापूरकरांच्यासाठी सांगितलेले होते की अरे लेकानो, मला विकून तुम्ही पोटं भरशीला, तुमच्या गावाच्या वरनं एक कालवा काढतो आणि ह्या आदमापूरमध्ये सोन्याचा धोर निघेल.
हं. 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 हं.
आज जर अशी परिस्थिती झाली आहे की आदमापूरला आदमापूरच्या वरतीकडल्या साईडने एक कॅनॉल गेलेला आहे आणि त्या कॅनॉलला बारा महिने पाणी आहे आणि तीच म्हणजे मामाने सोडलेली नदी आहे, असा एक आदमापूरकरांचा एक पूर्णपणे विश्वास आहे, श्रद्धा आहे.
विश्वास आहे ते. श्रद्धा.
त्याचबरोबर मामा म्हणतात की मला विकून पोटं भरशीला, हे मामा त्यावेळी सांगत होते.
हं.
आज अशी परिस्थिती झाली आहे की लाखो भक्त आदमापूरला येतात आणि मामांच्या नावानं आम्ही रोजगार निर्मिती करायला लागलो आहे.
बरोबर.
मग ते प्रसाद विक्री असेल, नारळ विक्री असेल किंवा आणखी जे काय गोष्टी घोंगडी वगैरे हार वगैरे असेल, हा सगळे मामांच्या नावानंच विकलं जाते आणि त्यातनं मामांनी आदमापूरकरांची आर्थिक सुबत्ता निर्माण केलेली आहे.
बरोबर. हार आले तुमचे. आणि हे धा- धान्य जमा करतात वगैरे ते काय आहे?
हां हां हा धान्य जे जमा होते, हा मामाचे जे धान्य जमा होते ते प्रसादासाठीच होते. कारण सकाळ संध्याकाळ मामांचा जो प्रसाद होतो तो प्रसाद एकदम मोफतमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सात्विक असा भोजन भक्तांना दिलं जातं.
हां. आणि ते लोक किंवा इकडच्या आजूबाजूला शेतकरी हे श्रद्धेने काही ना काही घेऊन येत असतात, तांदूळ म्हणा, ज्वारी म्हणा, नाचणी.
हा तांदूळ ज्वारी जे काय भेटेल, जे काय वाटेल ते लोक आणून देतात.
हां. हां.
म्हणजे साधारणतः मक्याच्या कणसापासून, गुळापासून, साखरेपासून, तेलापासून जे जे काय ज्यांना आवडते, ज्यांना ज्यांना जे देऊ वाटते ते आणून मामांना देतात आणि त्या पद्धतीनं मामांच्या श्रद्धा ठेवतात.
हां. बरं. आणि त्याच्यामुळे सगळ्या मामाच्या भक्तांना तो प्रसाद मिळत राहतो सतत.
हा प्रसाद मिळत जातो मिळत जातो त्यांना. आणि सर्वसाधारणतः हा इथंच नाही प्रसाद, की साधारणतः मामांची बकरी ही एकूण चाळीस हजारपर्यंत आहेत आणि एक ही चाळीस हजार बकरी एकत्र नाहीत, ती बकरी जी आहेत ती बकरी साधारणतः वीस ठिकाणी विखुरलेली आहेत.
हां. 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 हां.
त्याला एक बगा म्हणतात, असे एक ते वीस बगे आहेत आणि त्या बग्याचे कारभारी म्हणून आणि ते काम करणारी माणसं आहेत.
अच्छा. हां.
याही ठिकाणी सकाळ संध्याकाळ महाआरती आणि महाप्रसाद होतोय, अशी मामांची प्रती सगळीकडे चालू आहे आणि सर्वांना मामांचा आशीर्वाद आणि प्रसाद मिळतोय म्हणून मामांच्याकडे सगळ्या भक्तांचा ओढा निर्माण झालेला आहे.
हां. बरोबर, बरोबर. अरे खूप छान, खूप सुंदर माहिती दिली आहे आणि एकदम अ, हृदयाला स्पर्श करणारी माहिती तुम्ही सांगितलं.
हां हां
ही माहिती सगळी सांगितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद पाटील साहेब.
नाही, आभारी आहे.
नमस्कार.
मामांची अशीच प्रचिती पुढे जाऊ हेच तुम्हाला हे आहे.
हो हो.
आणि तुम्ही केलात मामाची योग्य पद्धतीनं जर हे केला तर मामा तुमच्या पारमार्थिक जीवनामध्ये आणि कौटुंबिक जीवनामध्ये मामा तुम्हाला सहकार्य केल्याशिवाय नाही, हे आदमापूरकरांचा विश्वास आहे.
आणि मा मामांचा आशीर्वाद. हो हो. मामांचा आशीर्वाद राहील. बरं. बरोबर. आणि मामांचा तुमच्यावर आशीर्वाद आहेच.
धन्यवाद. हा हो, आदमापूर माझ्या नाही, आदमापूरकरांच्या सगळ्यांच्यावर आशीर्वाद आहे.
अ, स सगळा सर्व सर्वांवर आहे. बरं.
त्यामुळं समृद्ध असा आदमापूर गाव आहे सर्वांगीण ह्याच्यासाठी, आर्थिक असेल, सामाजिक असेल, ह्या क्षेत्रामध्ये आदमापूरचं नाव मामांच्यामुळं पुढं पुढं महाराष्ट्राने भारतभर झालेलं आहे.
हां. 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 अच्छा अच्छा. ओके ओके. धन्यवाद धन्यवाद.
हां हां नमस्कार.
नमस्कार. मंजुळा नारायण यात्री निवास, आदमपूर. यांचा नंबर पण आहे nine double five two double nine five seven three six.
यात्री निवास जय बाळूमामा प्रणित यात्री निवास, विठू माऊली यात्री निवास, श्रीमा या श्रीमा यात्रींचा नंबर आहे nine eight three four three nine zero five three nine. Sadguru Yatri Niwas. हे इथे आम्ही राहिलो आहे. Bhandara executive hotel, Bhandara executive.